श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी चमत्कार या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महिलांनी घरात चुकूनही या गोष्टी करू नये, घरावर खूप वाईट वेळ येते. या कोणत्या गोष्टी आहेत त्या आपण घरामध्ये महिलांनी करू नये. जर घराची खूप कष्ट मेहनत घेऊन खूप प्रयत्न करून जर घराची प्रगती होत नसेल, घरात सतत आजारपण, दुःख, दारिद्र्य पाठ सोडत नसेल, कर्ज फिटत नसेल, एक झालं की एक कर्ज वाढत असेल, अशा काही चुका आहेत त्या तुम्ही घरात करू नये. आपण जेव्हा काही चुका करतो त्यानेही आपल्या घरावर पितृदोष लागतो. घरामध्ये कुटुंबामध्ये आनंद वातावरण राहत नाही किंवा सतत आजारपण, दुःख, दारिद्र्य, कर्ज फिटत नाही, अशा गोष्टी कधी होतात जेव्हा लक्ष्मी माता नाराज होते. लक्ष्मी माता जि जिथे स्थिर आहे तिथे सर्व काही आनंदमय वातावरण राहते. घरात सुख, शांती, पैसा, धन, धान्य सर्व काही टिकून राहते. या कोणत्या गोष्टी आहेत त्या महिलांनी करू नये, घरामध्ये काही चुका करू नये. त्या कोणत्या गोष्टी आहेत त्या आपण पाहणार आहोत. त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. स्वामींचे नामस्मरण केल्याने तुमच्या मनातील सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण होतात आणि स्वामी महाराजांची कृपा तुमच्यावरती राहते, म्हणून स्वामींचे नाव नक्की लिहा. जर महिला गो या गोष्टी घरात सतत करत असतील तर नक्की घरावर वाईट वेळ येते. महिला सतत खरकटी भांडे तसेच बेसिंगला ठेवत असतील तर तुमच्या घरा घरामध्ये नकारात्मकता वाढते, तसेच माता लक्ष्मी तुमच्यावर नाराज राहते आणि तुमच्या घराची प्रगती थांबते. तसेच घरामध्ये आजारपण, पतीची प्रगती होत नाही तर तुम्ही आंघोळ न करता स्वयंपाक बनवता तर अन्नपूर्णा माता तुमच्यावर नाराज होते. महिला सतत घरामध्ये वाईट बोलत असतील तर घरामध्ये पैसा काय कधीही येत नाही. माता लक्ष्मी घरात कधीही येत नाही. रात्री कपडे कधीही बाहेर ठेवू नये, यामध्ये वाईट ऊर्जा निर्माण होते. तसेच म्हणून या वेळेत कपडे घरात वेळेत कपडे घरात ठेवावे. दिवाबत्तीच्या वेळेस दारामध्ये कधीही बसून कोणाबद्दल वाईट बोलू नये. यामुळे आपण कधीही दिवाबत्तीच्या वेळेस दारामध्ये बायका बसून जेव्हा एकमेकींबद्दल बोलतात ते आपण आपल्या दारामध्ये किंवा उंबरठ्यावर बसून अशा गोष्टी कधीही करू नये. याने काय होते, माता लक्ष्मी येण्याची वेळ असते तेव्हा आपण कोणाबद्दल काही वाईट बोलत असतो तेव्हा माता लक्ष्मीलाही आवडत नाही की आपण कोणाची कोणाबद्दल वाईट बोलत आहोत किंवा आपण कोणाला वाईट बोलू नये. आपण माता लक्ष्मी जेव्हा आपल्या घरामध्ये प्रवेश करते, आपण कोणाबद्दल वाईट बोलत असाल तेव्हा माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करत नाही. अशा घरामध्ये माता लक्ष्मी कधीही स्थिर राहत नाही. त्यामुळे तुम्ही दिवाबत्तीच्या वेळेस दारामध्ये कधीही बसून कोणाबद्दल वाईट बोलायचे नाही. यामुळे काय होते, माता लक्ष्मी घरातून घरामध्ये येतच नाही. त्यामुळे बनवू आणि तुम्हाला एक गोष्ट करायची आहे की जेव्हा तुम्ही स्वयंपाक बनवता तेव्हा कणिक कधीही मळून ठेवायची नाही. कारण तुम्ही जेव्हा कणिक मळून ठेवता आणि तुम्ही रात्री बन मळून ठेवता आणि सकाळी तुम्ही त्याच्या पोळ्या बनवता तेव्हा तुमच्या घराला पितृदोष लागतो. यामुळे कधीही कणिक मळून तसेच ठेवून त्याच्या पोळ्या बनवून आपल्या कुटुंबामध्ये कोणालाही जेवण बनवू नये. याने पितृदोष तयार होतो, पितृदोष तुम्हाला लागतो. कधीही आपण जेव्हा कणिक मळून बनवतो पोळ्या तेव्हा लगेच त्याच टायमामध्ये पोळ्या बनवून जेवण करावे, असे कधीही करू नये. याने खूप वाईट संकट तुमच्या तुमच्या कुटुंबावरती येतं, तुमची प्रगती पूर्णपणे थांबते, पितृदोष तुम्हाला लागतो. म्हणून या गोष्टी कधीही करायच्या नाहीत. कधीही तुम्ही घर हे कधीही स्वच्छ ठेवायचे आहे. कधीही पलंगावर बेडवर बसून जेवण करू नये, वास्तुदोष लागतो. वास्तुदोष जेव्हा तुम्ही जेवण बनवता, जेवण करायला तुम्ही पलंगावर जाता तेव्हा काही घ घरामध्ये आपल्याला वास्तुदोष निर्माण होतो. किंवा कधीही दिवाबत्तीच्या वेळेस केस विंचरू नये. घरामध्ये सतत आनंदीमय वातावरण ठेवावे. जेवण झाल्यानंतर त्यानंतर तुम्हाला खाली जे अन्न सांडते ते कधीही तुम्हाला झाडूने लोटू नये. झाडूने जेव्हा तुम्ही अन्न लोटता तेव्हा अन्नपूर्णा माता तुमच्यावर नाराज राहते. घरामध्ये अन्न टिकत नाही, अन्न धान्य कधीही टिकून राहत नाही. त्यामुळे जेव्हा तुम्ही जेवण करता तेव्हा जे काही खाली आपण फरशीवर अन्न सांडलेलं असतं ते कधीही तुम्ही हाताने गोळा करायचे आहे आणि मग नंतर झाडू मारायचा आहे. असे केल्याने काय होते, जेव्हा तुम्ही अन्नाला झाडू लावता तेव्हा अन्नपूर्णा माता तुमच्यावर नाराज राहते आणि घरामध्ये अन्नधान्य टिकत नाही. सतत अन्नाची अन्न कमी पडते, अन्न घरात कितीही बनवले तरीही कमीच वाटते, कोणाला जेवण पुरत नाही. असे कधी होते की जेव्हा अन्नपूर्णा माता तुमच्यावर नाराज राहते. म्हणून या गोष्टी तुम्ही कधीही करायच्या नाहीत. कधीही अन्न हाताने गोळा करावे, मग कपड्याने पुसून घ्यावे. कधीही दळण दळण करता तेव्हा सांडलेले धान्य झाडूने लोटू नये, हाताने भरावे. झाडूला कधीही पाय लावू नये, माता लक्ष्मी नाराज होते. तर हा नियम प्रत्येक महिलांनी पाळावे, जेणेकरून माता लक्ष्मी प्रसन्न राहते, घरामध्ये सुख शांती लागते, पतीची मुलांची प्रगती होते, अन्न धान्य सुख सर्व काही हे माता लक्ष्मी माता लक्ष्मी जेव्हा आपल्यावर प्रसन्न राहते तेव्हाच आपल्या घरामध्ये तुम्हाला अन्न धान्य किंवा श्री स्वामी समर्थ.